माझ्या प्रिय टीचर, तुमच्यासाठी मी आता एक शायरी म्हणणार आहे. दोस्त भी तुम, प्यार भी तुम, एक भी तुम, हजार भी तुम, गुस्सा भी तुम, माफ़ी भी तुम, जिंदगी के सफ़र में मेरे लिए काफ़ी हो तुम. ये शायरी मेरे सबसे प्यारी टीचर के लिए, क्योंकि ये वर्ल्ड की सबसे बेस्ट टीचर है. इनसे हमें बहुत कुछ नया सीखने के लिए मिला है और इनकी वजह से हमें वो शहर जिसका देखने का हमें बेसब्री से इंतज़ार था, वो जगह का नाम सोलापुर है. इस जगह पर वो हमें घुमाने के लिए और सिखाने सीखने के लिए वहाँ ले गई थी. वहाँ बहुत नई चीज़ें देखने मिली मिली जिसमें से हमें थोड़ा जगह का नाम पता था, लेकिन ऐसी भी जगह थी जिसका नाम हमें पता नहीं था. लेकिन वे सभी जगह पर जाकर हमें उनके नाम और थोड़ी अधिक माहिती, उनमें से मैं तुमको एक नाम बताती हूँ, लेकिन आपने उसे देखा है क्या नहीं देखा हो तो या उसकी कोई भी जानकारी आपको पता नहीं है तो मेरे प्यारे टीचर से पूछो, ये आपको सारी जानकारी बताएंगे. ये मैं आपसे कहती हूँ और आप सभी, तुम सबने मेरी प्यारी टीचर को परेशान किया ना मुझ किया ना तो मुझसे बुरा कोई नहीं है. सात रस्ते वाले के बारे में मैं आपसे कहती हूँ, उन्होंने मतलब मेरी प्यारी टीचर उन्हें बत, उन्होंने बताया कि सात रास्ते बहुत बड़े होते हैं और स्वच्छ है, उनके बीच में पानी का फुव्वारा है. मेरी दुनिया की पहली गुरु मेरी माँ है और दूसरे गुरु मेरे पिता और तीसरे तीसरे गुरु मेरी प्यारी टीचर. माझ्या लाडक्या टी लाडक्या टीचर यांचा स्वभाव कसा आहे, त्यांचा परिचय मी थोडं सांगते. माझ्या लाडक्या टीचर यांचा स्वभाव खूप चांगला आहे आणि दयाळू आहे. त्यांनी आम्हाला फक्त लाड व समजवणे हेच केले नाही, तर त्यांनी आम्हाला कधी रागावले तर कधी खूप लाड केला. पहिलीत होते तेव्हा मला लिहिताना हात खूप थरथर कापत होता, पण जेव्हा त्यांनी मला हात धरून हात पकडून लिहायला शिकवले तेव्हापासून आजपर्यंत माझा हात लिहिताना कधीच थरथरत थरथर कापत नाही आणि त्यांनी शिकवलेले एक एक वळ ना ओळ आमच्या लक्षात आहे. सात रस्ते वाले के बारे में मैं आपसे कहती हूँ, उन्होंने मतलब मेरी प्यारी टीचर उन्हें बत, उन्होंने बताया कि सात रास्ते बहुत बड़े होते हैं और स्वच्छ है, उनके बीच में पानी का फुव्वारा है. मेरी दुनिया की पहली गुरु मेरी माँ है और दूसरे गुरु मेरे पिता और तीसरे तिसरे गुरु मेरी प्यारी टीचर. माझ्या लाडक्या टी लाडक्या टीचर यांचा स्वभाव कसा आहे त्यांचा परिचय मी थोडं सांगते. माझ्या लाडक्या टीचर यांचा स्वभाव खूप चांगला आहे आणि दयाळू आहे. त्यांनी आम्हाला फक्त लाड व समजवणे हेच केले नाही, तर त्यांनी आम्हाला कधी रागावले तर कधी खूप लाड केला. पहिलीत होते तेव्हा मला लिहिताना हात खूप थरथर कापत होता, पण जेव्हा त्यांनी मला हात धरून हात पकडून लिहायला शिकवले तेव्हापासून आजपर्यंत माझा हात लिहिताना कधीच थरथरत थरथर कापत नाही आणि त्यांनी शिकवलेले एक एक वळ ना ओळ आमच्या लक्षात आहे. परंतु मी त्यातील एक गोष्ट सांगते, ती म्हणजे टीचरांनी आम्हाला शिकवली आहे, ती आम्ही खूप मन लावून ऐकली. त्यातील मी थोडं सांगते. एक आजी एके दिवशी आपल्या लेकीकडे जाण्यास निघाली निघाली असते व त्याचे त्याच गावात जिथे तिची लेक राहत होती गावात गावात जाताना त्या माणसांना जंगल पार करावं लागत असत. मग ती ती तिच्या लेकीकडे जात होती तेव्हा ती जंगलात मधोमध आली तेव्हा वाघ दिसला. त्यानंतर वाघ म्हणाला, थांब थांब म्हातारे, कुठे चाललीयस? माल मला खाऊ दे आता तुला, मला भूक लागली आहे. त्यानंतर म्हातारी म्हणाली, अरे वाघ, मला खाऊन तुला काय मिळणार? हाडे आणि कातडे. लेकीकडे जाते, तूप रोटी खाते, जाडजूड होते, मग तू मला खा. वाघ म्हणाला, बरं बरं म्हातारे, पण ये हा परत. मग म्हातारी काठी टेकत टेकत पुढे जात होती. मग म्हातारीला लांडगा भेटतो. थांब थांब म्हातारे, कुठं चाललीये? मला खाऊ दे आता, मला भूक लागलीये. त्यानंतर म्हातारी म्हणाली, अरे लांडग्या, मला खाऊन तुला काय भेटणार? हाडे आणि कातडे. लेकीकडे जाते, तूप रोटी खाते, जाडजूड होते, मग तू मला खा. लांडगा म्हणतो, बरं बरं म्हातारे, पण ये हा परत. असं म्हणून लांडगा तेथून जातो. मग म्हातारी काठी टेकवत टेकवत पुढे जाते. काही वेळात ती तिच्या लेकीकडे जाते. तिची लेक तिच्या तिच्या म्हाताऱ्या आईला बघून खूप खुश होते. मग ती तूप रोटी खाऊन मोठी होते. काही दिवसांनी ती माघारी जाण्यास निघाली. मग तिची लेक तिला म्हणाली, अगं आई, तसंच जाऊ नको, जंगलात खूप विचित्र प्राणी आहेत, तू या भोपळ्यात बसून जा. मग म्हातारी त्या भोपळ्यात बसून जंगलातून निघू लागली. त्या भोपळ्यात त्या भोपळ्यातून निघून बसून बसून निघून लागली. मग मध्ये वाघ आला. तो म्हणाला, थांब थांब भोपळ्या, तू म्हातारीला बघितलं का? म्हातारी म्हणाली, म्हातारी बितारी मला भोपळा म्हणाला, म्हातारी बितारी मला नाही माहीत, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. मग तिथून निघून जाते. मग लांडगा येतो. तो म्हणाला, थांब थांब भोपळ्या, तू म्हातारीला बघितलंस का? म्हातारी बितारी मला नाही माहीत, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. मग वाघाला आणि लांडग्याला संशय येतो. मग तो लांडगा आणि वाघ म्हणतो, थांब रे भोपळ्या, मला वाटतं तूच ती म्हातारी आहे. तर तोपर्यंत भोपळ्याचं तोंड पडतं. मग म्हातारी घाबरते. मग ती म्हणाली, पहिला माझं डोकं कोण खाणार? मल वाघ म्हणाला, मी खाणार. लांडगा म्हणाला, मी खाणार. तोपर्यंत लांडग्याची आणि